Hello, good morning. आज मला ऑफिसला जायचं होतं, पण एक अर्जंट काम आलं आणि मग मला आजही ऑफिसला जाता आलं नाही. डबा बनवायचा म्हणून चपातीसाठी पीठ मळून घेतलं आणि नंतर मग एक कॉल आला, त्यासाठी बाहेर जावं लागलं. जेवणसुद्धा बाहेरच करणार होतो, त्यामुळे मग म्हटलं चपात्या करून घ्याव्यात, भाजी रात्री आलं की करता येईल असा विचार केला. आता 8 ते 10 दिवस सुट्टी घेतली आहे आणि आता ऑफिसला जायची अजिबातच इच्छा होत नाही आहे आणि अधूनमधून कामांसाठी बाहेर तर जावंच लागतं. घरातली पण काही कामं पेंडिंग होते, त्यामुळे विचार केला की चला आजचा दिवस पण सुट्टी होऊन जाऊ द्या. आणि मला बरेच जण विचारतात की चपात्या एवढ्या छान का होतात किंवा फुगतात का, तर त्यासाठी फक्त मी थोडंसं घट्ट पीठ मळते आणि त्यानंतर मग थोडंसं ऑइल टाकून परत पीठ मळून घेते आणि चांगलं 15 ते 20 मिनटं रेस्टवरती ठेवते, म्हणजे पीठ छान मुरतं आणि चपात्या पण फुगतात. चपाती लाटताना फक्त एक लक्ष ठेवायचं की आधी काठ लाटून घ्यायचा आणि नंतर मग सेंटर, आणि लाटताना थोडंसं हलक्या हाताने लाटलं की मग चपाती आतून मोकळी होते. 20 मिनटं जर नसेल शक्य होत तर 10 मिनटं ठेवलं तरी चालतं. तूप गोठलेलं असतं त्यामुळे थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे आणखी छान चपाती फुगते. 10-15 मिनटं पीठ रेस्टवरती ठेवलं तर छान असं एकदम सॉफ्ट होतं आणि चपाती लाटताना पण इझी जाते. चपातीची घडी करताना थोडंसं गरम तूप लावायचं आणि थोडंसं सुकं पीठ पण टाकायचं आणि घडी छान बंद करून घ्यायची, जसं मी करते तसंच, कारण आपली घडी उघडी राहिली तरी चपाती फुगत नाही बरेचदा. आणि त्या अगोदर लक्षात ठेवायचं की तवा छान गरम झाला पाहिजे. आणि मी चपातीला तेल वगैरे अजिबात लावत नाही, फक्त घडी करतानाच तूप टाकते आणि बाकी मग चपाती शेकून घेते, कारण तेल असलेली चपाती धीरज खात नाही आणि मी पण आता बनवत नाही. माझ्या माहेरी असताना मी खायचे, पण आता मलासुद्धा सवय झाली बिना तेलाची चपाती खायची. चपाती एकदा तव्यावर टाकली की सारखं सारखं तिला हात लावायचा नाही, नाहीतर मग ती कडक होते. तव्यावर टाकल्यानंतर थोडेसे बबल्स यायला लागले की लगेच पलटून घ्यायची, म्हणजे ती छान फुगते. त्यानंतर सगळ्या चपात्या करून घेतल्या आणि घर पण झाडून घेतलं. सगळे मला म्हणतायत की तू झाडू चेंज कर, पण मला मोठा झाडू असला की हात खूप दुखतो आणि या झाडूची मला सवय लागली. ॲक्च्युली माझ्याकडे एक झाडू आहे, पण मला तो वापरताच येत नाही, कारण तो प्लास्टिकचा आहे. मला या छोट्याशा झाडूची सवय लागली आहे आणि आता त्यानेच झाडता येतं. त्यानंतर ब्लँकेट्सच्या घड्या वगैरे केल्या, छान बेडशीट आवरून घेतली. TV बघत बघत ही कामं करत असते, कारण मला दिवसभर मग वेळ मिळत नाही आणि आता उद्यापासून तर ऑफिसला जायचं म्हणल्यावर तर फक्त आणि फक्त घरातलं काम आणि ऑफिस एवढंच राहतं. ज्या दिवशी मला सुट्टी असते त्या दिवशी मी पूर्ण दिवस TVच बघत असते, कारण मला TV बघायला खूप जास्त आवडतं. आधी मी एवढं TVला ॲडिक्ट नव्हते, पण आता खूपच जास्त ॲडिक्शन झालं आहे. ब्लँकेट वगैरे धुवून घेतलं होतं आणि ते वाळलंसुद्धा होतं, कारण छान ऊन पडलं होतं सकाळी.
ते काढून घेतलं, घडी करून बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून मी गेले बाहेर. दुपारचं जेवण पण तिकडेच केलं. त्यानंतर मग परत दुसरीकडे गेलो आणि आजचा पूर्ण दिवस असा फिरण्यातच गेला. संध्याकाळी घरी आले आणि सरळ झोपून गेले, कारण मला खूप झोप लागली होती. मग स्किनकेअर करायचं बाकी होतं. परत 12 वाजता जाग आली आणि मग 12 वाजता उठून परत स्किनकेअर करून घेतलं. तर बरेच जण मला विचारत होते की नाईट टाईम स्किनकेअरसाठी तू काय प्रोडक्ट्स यूज करतेस. तर माझे एव्हरीडेची स्टेप असते मायसेलर वॉटर किंवा क्लेन्झिंग ऑइलने मेकअप रिमूव्ह करणं किंवा मग सनस्क्रीन रिमूव्ह करणं. तर मी मायसेलर वॉटर बायोडर्माचं यूज करते आणि नाईट टाईम स्किनकेअरमध्ये मी दोन प्रकारचे स्किनकेअर करते. त्यापैकीचं आजचं एक मी दाखवते. मायसेलर वॉटरने सनस्क्रीन रिमूव्ह केल्यानंतर बायोडर्माचं CBM gel म्युसंट हा फेसवॉश मी वापरते. हा ऑइली स्किनसाठी आहे, कारण माझे स्किन खूप ऑइल प्रोड्यूस करते. फेसवॉश करून झाल्यानंतर मी फेससाठी फक्त मायक्रोफायबर टॉवेलच वापरते, म्हणजे छान असं डॅब डॅब करून पुसून घेते आणि मग सॅलिसिलिक ॲसिड वापरते मिनिमलिस्टचं. 4 ते 5 ड्रॉप मी फेसवरती घेऊन थोडंसं मसाज करते. मसाज नाही म्हणता येणार, डॅब डॅब करूनच लावते एकदम हलक्या हाताने. मला मोस्टली बायोडर्माचे प्रोडक्ट सूट होतात, त्यामुळे मी तेच वापरते. बायोडर्माचं सेन्सी बायो फॉर्ट म्हणून सेन्सिटिव्ह स्किनसाठी मॉइश्चरायझर आहे. खूप छान आहे आणि खूप असं स्किनमध्ये ऑब्झर्व होतं लगेच. ते मी नाईट टाईम स्किनकेअरसाठी यूज करते. तर असं बेसिक स्किनकेअर मी रात्री करते. कधी कधी खूप थकले असेल तर एखाद्या दिवशी स्किप होतं. माझ्यासाठी नाईट टाईम स्किनकेअरमध्ये फक्त डबल क्लेन्झिंग महत्त्वाची आहे आणि लेफ्ट ओव्हर प्रोडक्टने मी हातांना मसाज करून घेते. त्यानंतर हा लॅनेजचा लिप स्लिपिंग मास्क आहे, तो मी एव्हरीडे यूज करते. Thank you for watching. Bye.